महाराष्ट्राच्या सामाजिक परिप्रेक्ष्यातला सगळ्यात बंडलबाज इसम कुणी असेल तर तो आहे मनोज जरांगे. हा धूर्त, नतद्रष्ट आणि स्क्रिप्ट छाप माणूस किती लबाड आणि ढोलकीबाज असू शकतो याची प्रचिती महाराष्ट्राला पुन्हा एकदा आली आहे. नागपूर येथील शेतकरी आंदोलनात हा गावठी मिथून काय म्हणाला हे तुम्हीच ऐका.
पब्लिक आहे आणि मी इमानदारीने लढतो. अभ्यासाचा आणि आपला पत्ता नाही, जे आहे ते आहे त्याला त्याला काय, पण आपण नीट करतो बा त्याला. आपल्याशिवाय आपला यांना कथाकच घोडे लावल्याशिवाय हे नीट नाही होत. नाही तर न्याय नाही ना फी नाही ना काही नाही, असंच या ना असेच जा, अशा स्वरूपाचे.
स्वतःला शेतकऱ्याचा मुलगा म्हणवणारा जरांगे म्हणतोय शेतकऱ्यांचे मुद्दे मी शिकतोय. यावरूनच कळतं जरांगे किती लबाड आणि ढोंगी आहे. या आंदोलनजीवीला शेतकऱ्यांचं एव्हाना मराठा समाजाचं सुद्धा काही घेणं देणं नाही. याच्या डोक्यात प्रसिद्धीचं खूळ भरलंय. तू शेतकरी पुत्र असून तुला या वयात मुद्दे शिकायचेत. जर तुला मुद्देच माहीत नाहीत तर आंदोलनात कशासाठी? तुला प्रसिद्धीची हाव भरली की हा पण पवार काकांचा डाव आहे.